फ्रंट वॉरियर ग्रुपचे एक चैतन्यशील व्यक्तिमत्व मांडवकर यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस अर्थातच हरित साताराचा फ्रंट वॉरियर ग्रुप दुसरा कसा साजरा करणार? वृक्षारोपण करूनच आमचे कार्यकर्ते, आमचे सभासद वृक्षारोपण करतात. तर आज अजिंक्यताऱ्याचा जो जो बुरुज आहे त्याच्या पायथ्याशी त्यांनी एक सुंदर जागा शोधून काढली आहे. तिथे खड्डा घेऊन ठेवला आणि एक ते रोप घेऊन आलेले आहेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते तिथं बहाव्याचं रोप लावत आहेत. मांडवकरांना आपल्या सगळ्या ग्रुपतर्फे खूप खूप शुभेच्छा.
मी अंकुश रामचंद्र मांडवकर, हरित सातारा फ्रंट वॉरियरमध्ये गेले कित्येक वर्ष मी वृक्षारोपणाचं काम करतो आहे. हे वृक्षारोपण करताना माझी आवड असल्यामुळे प्रत्येक वेळी इथे झाडाला खड्डे खणणे, झाडं लावणे, झाडांना पाणी घालणे हे मी सगळं इथले मी बघतो. माझ्याबरोबर फ्रंट वॉरियर हे बाकीचे सगळे आमचे सर, भोजने सर, गोताड सर हे बी मला चांगले हे करतात, प्रोत्साहन देतात. तर जसे आमच्या गावची लाल माती तशीच आमची ही सातारची काळी माती, ह्या दोन्हीही मला हे प्रिय आहे.